आणि स्वयंपाक आमच्या नामभाऊंचा स्वयंपाक होता. नाम ग्रुप आणि हा ग्रुप झालेला स्वयंपाक. आणि नेहमी चांगला चांगला स्वयंपाक खाऊ घालणारे आमचे आचारी अण्णा भाऊ वायडे यांना जर तुम्हाला स्वयंपाक, कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक असू द्या, आमचे अण्णा भाऊ वायडे अतिशय उत्तम स्वयंपाक बनवतात. आणि त्यांना जर तुम्हाला संपर्क करायचा असेल कमी बजेटमध्ये तर ते त्यांचा संपर्क क्रमांक सांगतील. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात तुम्ही त्यांना स्वयंपाकाकरता बोलवा, ते अवश्य येतील. सांगा तुमचा नंबर.
9579759823.
पुन्हा एकदा सांगा.
9579759823.
हा, प्रत्येक पदार्थाची बनवण्याची ऑर्डर घेतल्या जाईल. हो.
सर्व.
हो, चालेल चालेल. सुंदर निसर्ग आहे, बघू शकता.